जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दत्त भजनी मंडळ फणसवाडी गारगोटी पुरस्कृत गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त महाआरती व हळदीकुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील महिला व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. भजन, मंत्रोच्चारण, आरती अशा पूजाविधींनी वाद्यांच्या गजरात गायक प्रभाकर निंबाळकर सर यांच्या सुस्वरात महाआरतीला प्रसन्न वातावरण सुरुवात झाली. प्रकाश अस्वले व नंदकुमार निंबाळकर यांचीही यावेळी साथ मिळाली. या वर्षीचा महाआरतीचा मान महिला मंडळ प्रमुख प्रतिभा निंबाळकर व संध्या डवरी यांना मंडळाच्या वतीने देण्यात आला. महाआरतीसाठी महिला स्वतःच्या घरातून आरती ताट घेऊन आल्या होत्या. ताटातील आरत्या प्रज्वलित करून आरती सामूहिक स्वरात प्रारंभ करण्यात आला. वाद्यासह आरतीचा मधुर सूर परिसरात दुमदुमत होता. परिणामी भक्तिमय वातावरणात निर्माण झालं. सर्व भक्तगण तल्लीन झाले. महाआरतीनंतर प्राचार्य प्रभाकर निंबाळकर यांचे मूर्तिपूजन व महत्त्व या विषयावर प्रवचन झालं. महिलांसाठी आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम ही यावेळी संपन्न झाला. फुगडी नृत्य व गौरी गणपतीची गाणी विशेष तालासुरात महिलांनी सादर केली. उखाणे यावेळी घेण्यात आले. प्रसाद वाटप होऊन महाआरतीच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सर्व लहान थोर कार्यकर्ते, पदाधिकारी, सभासद, देणगीदार व ग्रामस्थ यांचे चांगले योगदान मिळाले. सत्यमुख प्रतिनिधी सूर्याश्व न्यूज, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.